आज मी अळूच्या पानांच्या दोन रेसिपी तयार करणार आहे. नेहमी आपण अळूवडीच तयार करतो, पण अळूवडीसुद्धा तयार करणार आहे. खूप छान अशी खुसखुशीत अशी aluvadi तयार होते आणि खूप छान झालेली आहे. आणि अळुवडीचा टिक्का किंवा aluvadi मसाला तयार करणार आहे. खूप छान होतो हा aluvadi मसाला, खूप चवीला खूप छान लागतो. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर like कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा.
नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक वेगळी रेसिपी तयार करणार आहे. aluvadi मसाला किंवा अळुवडीचाटिक्का. आपण aluvadi तयार करतो आणि हे aluvadi मसाला किंवा अळूवडीसाठी आता पानं लागणार आहेत, ती आमच्या बंगल्याच्या मागच्या साईडला आहेत. मी आता ही पानं दाखवते अळूवडीची तुम्हाला. अगदी अशी एकदम फ्रेश अळूवडीची पानं आहेत. आणि आपण जेव्हा aluvadi करतो काहींना कळत नाही कुठली पानं घ्यायची ती अळूवडीसाठी, पण हे अशी देठ आहे हा ब्राऊन कलरचा, या अशा देठवालीच पानं घ्यायची आहेत जेव्हा aluvadi तयार कराल तेव्हा. काहींना माहिती असेल पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. आणि एकदम छान अशी पानं आलेली आहेत, एकदम फ्रेश आहेत. तर मग मी रेसिपीज करणार आहे. तर आता ही पानं आहेत ती काढून घेणार आहे. एकदम छान असं फ्रेश पान आहे. तर आता इथून मी कट करून घेणार आहे. लगेचच पानं काढली आणि त्याची aluvadi बनवली तर मग त्याला थोडी टेस्टसुद्धा वेगळी छान येते. तर आता इथून मी चार पाच पानं काढून घेणार आहे. आता ही पानं काढून झालेली आहेत. आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे पानं.
इथे गार्डनमध्ये एक पॉट ठेवलेला आहे मोठा, त्याच्यामध्ये छोटे छोटे फिश आहेत आणि ते वेगवेगळ्या कलरचे आहेत, छान असे दिसतात. आणि त्या पॉटमध्ये ही झाडं सुद्धा टाकलेली आहेत, हे छान दिसतात.
आणि हा पालक सुद्धा आहे फ्रेश एकदम. इथे मी ब्रोकोली सुद्धा लावलेली आहे आणि ब्रोकोली तयार झाल्यानंतर ब्रोकोलीची सुद्धा व्हिडिओ तयार करणार आहे. इथे मागे गुलाबाची झाडं सुद्धा आहेत आणि ह्या गुलाबाच्या झाडांचे गुलाबाची मी रेसिपी टाकलेली आहे गुलकंदची. अशी खूप छान झाडं आहेत आणि गुलाब सुद्धा छान आलेले आहेत. मागे मला कमेंट सुद्धा टाकलेली, ही ताई फांदी असेल तर आम्हाला द्या, तर फांदी सुद्धा मिळेल. खूप भरपूरच झाडं आहेत गुलाबाची.
आता इथे मी पानं तर गार्डनमधून काढून आणलेलीच आहेत. आता ही पानं आहेत ती स्वच्छ एकदम धुवून घेतलेली आहेत, पण हे जे देठ असतात वरती ते पानांवरून काढून घ्यायचे आहेत.
अशी पानं आहेत ती साफ करून घ्यायची. जो ब्राऊन कलर दिसतोय तो सुरीने आपोआप सहज निघतो, जास्त काही त्रास नाही. तर ही सगळी पानं आहेत ती अशी मी काढून घेणार आहे. त्याच्यावरच्या शिरा असतात त्या काढून घ्यायच्या आहेत. ही अळूची पानं आहेत ती स्वच्छ करून घेतलेली आहे. त्या ज्या शिरा आहेत त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता पीठ कालून घेणार आहे बेसनचं, पण जेवढी अळूची पानं आहेत, आता इथे मी सात पानं घेतलेली आहेत, त्या प्रमाणानुसार बेसनचं पीठ घेणार आहे. आता आता इथे मी बेसन घेतलेलं आहे, तर सात पानं आहेत, तर ह्या चमच्याच्या मेजरने दोन चमच एका पानाला बेसन असं प्रमाण घेतलेलं आहे. जर आता ही पानं थोडी मोठी आहेत म्हणून मी दोन चमच घेतलेलं आहे. पानं जर छोटी असतील तर एक चमच बेसन घेतलं तरी चालेल. आता चिमूटभर हिंग, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं आणि दोन मोठे चमचे तीळ घालून घेणार आहे. थोडंसं आलं घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये बारीक करून. एक चमच बडीसोप, पण बडीसोप बारीक केलेली आहे थोडी खलबत्त्यामध्ये. एक चमच धणा पावडर, दोन चमच तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने छान अशा कुरकुरीत होतात aluvadi म्हणून मी घेतलेल्या आहे. आणि थोडीशी हळद घेणार आहे. हळदीचं थोडं कमी प्रमाण घेणार आहे, अगदी चिमूटभर घेतलेली आहे. एक चमच मिरची पावडर आणि इथे गूळ घेतलेला आहे. इथे मी बारीक गूळ घेतलेला आहे अर्धा वाटी. आता गुळाचं प्रमाण तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असतील aluvadi तर जास्त घेऊ शकता. आता मला जास्त गोड लागतात मुलांना aluvadi म्हणून मी अर्धा वाटी घेतलेल्या आहे. तर कमी गूळ घेतलं तरी चालेल किंवा काहींना गूळ नको हवा असेल तर नाही घेतलं तरी चालेल. तर इथे अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. आणि चिंचेचं पाणी, चिंचेचं पाणी नसेल चिंच तर लिंबाचा रस घातला तरी चालेल. आणि चवीनुसार मीठ. आणि हे साहित्य मी बेसनमध्ये घातलेलं आहे, तर जर तुमच्या लक्षात नाही आलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी लिंक दिलेली आहे. तर हे पीठ आहे ते कालून घ्यायचं आहे, पण पातळ करायचं नाही आणि एकदम पण घट्ट नाही करायचं. चिंचेचं पाणी आहेच, पण थोडंसं मी पाणी घालून घेणार आहे. पाणी कालवताना पीठ थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, एकदम घालायचं नाही. जर पातळ झालं पीठ तर मग ते पानांना व्यवस्थित लागलं जात नाही आणि मग व्यवस्थित ती वडी तयार होत नाही अशी. बेसनचं पीठ असं तयार झालेलं आहे, एकदम घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, असं बघू शकता तुम्ही. आता मी पानांना लावून घेते. आता हे असं पान ठेवून घेतलेलं आहे ह्या प्लेटवर आणि हे बेसन आहे ते लावून घ्यायचं आहे.
तो बरोबर कालवून झालेला आहे, जास्त पातळ पण नाही झालेलं, त्याच्यामुळे बेसन लावायला अगदी व्यवस्थित लावता येते बेसन सगळ्या पानांना. तर ह्या पानांना लावून झालेले आहे. आता असं उलट दिशेने पान टाकून घ्यायचं आहे. आता पुन्हा ह्या पानांना लावून घेणार आहे. आता असेच उलट सुलट करून सगळ्या पानांना बेसन आहे ते लावून घेते. पानांना बेसन लावून झालेलं आहे आणि बेसनसुद्धा बरोबर एकदम परफेक्ट प्रमाण झालेलं आहे, संपलेलं आहे. तुम्ही बघू शकता एवढं परफेक्ट प्रमाण झालेलं आहे बेसनचं. आता रोल करून घ्यायचं आहे. असं पहिल्यांदा फोल्ड करून घेणार आहे. आता दोन्ही साईडवरून असं फोल्ड करून घेतलेलं आहे. तर इकडनं असं रोल तयार करून घ्यायचा. हा रोल मोठा होणार आहे, तर मी नंतर कट करून घेणार आहे, जेव्हा वाफवणार आहे तेव्हा रोल करून घेणार आहे. इकडनं असा फोल्ड करून घ्यायचा आहे, ह्या साईडवरून फोल्ड करून घेणार आहे. तर हा रोल मोठा झालेला आहे, तेवढा पटकन वाफून होणार नाही, म्हणून मी याचे तीन पीस करून घेणार आहे, कट करून घेणार आहे. आता हे असे तीन कट करून घेतलेले आहेत रोल आणि जाळी घेतलेली आहे, जाळीवर ठेवलेला आहे. खाली एक तांब्यावर पाणी घातलेलं आहे. आता वरून झाकण ठेवून देणार आहे, पंधरा ते वीस मिनिटं वाफून घेणार आहे. आता रोल आहे ते वाफून होतात तोपर्यंत मी ग्रेव्ही तयार करणार आहे aluvadi टिक्का करण्यासाठी. तर इथे दोन कांदे घेतलेले आहेत, थोडंसं पाणी घातलेलं आहे, एक मोठा टोमॅटो बारीक करून घ्यायचा आहे आणि थोडेसे काजू घ्यायचे आहेत. हे आता सगळं मऊसर होईपर्यंत बॉईल करून घ्यायचं. आता इथे टोमॅटो, कांदा आणि काजू आहेत ते मऊसर झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि पाण्यामधून काढून घ्यायचे, हे वेगळे करून घ्यायचे आहेत. आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आणि हे टोमॅटोची जी सालं असतात ती निघतात, ती काढून घ्यायची आहेत. मग मिक्सरला छान अशी बारीक पेस्ट होते, तर पाण्यातून गाळून घेणार आहे. आता रोल आहेत ते पंधरा मिनटं झालेली आहेत आणि हे असे रोल आहेत ते एकदम कडक झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते आणि थंड करून घेणार आहे. हे असे छान असे रोल झालेले आहेत. आता ते थंड होतात तोपर्यंत मी मसाला किंवा आळूचा टिक्का तयार करणार आहे, त्याची तयारी करून घेते. आता इथे मी पहिल्यांदा अळूवडीचा टिक्का तयार करणार आहे. त्याच्यासाठी इथे तेल घेतलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे आणि हे आपण ही पेस्ट केलेली आहे ती ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे.
चिमूटभर हिंग घालून घेणार आहे आणि इथे थोडंसं आलं आणि लसण बारीक केलेलं आहे खलबत्त्यामध्ये घालून घ्यायचा आणि जोपर्यंत ग्रेव्हीला तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायची आहे. इथे अर्धा चमच हळद घालून घेणार आहे आणि ही ग्रेव्ही आहे ती सतत ढवळत राहायची आहे. ग्रेव्ही आहे ती सतत ढवळत राहायची आहे. आणि ज्यांना aluvadi खायची आहे, इच्छा आहे, पण जास्त तेलामध्ये तळल्यानंतर काहींना तेल खायचं नसतं, त्याच्यामुळे खात नाही aluvadi. मग असं अळूवडीचा टिक्का जर तयार केला तर ही खूप छान होते ही डिशसुद्धा. आणि ज्यांना तेलाचे कमी तेल खायचं असेल त्यांना हा अळूवडीचा टिक्का छान असा ऑप्शन आहे. आता ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा एक चमच गरम मसाला घालून घेणार आहे आणि छोटा चमच मिरची पावडर. हे पाणी ठेवलेलं बॉईल करायला त्याच पाण्याचा वापर करणार आहे. मसाल्याचा खूप छान खमंग वास येतोय. आता मी ते पाणी घालून घेतलेलं आहे. छान आता उकळी येऊन द्यायची आहे आणि इथे एक चमच धणे पावडर घातलेली आहे. चवीनुसार मीठ. तर झाकण ठेवून देणार आहे उकळी येईपर्यंत. छान उकळी आलेली आहे. आता मी aluvadi घालून घेणार आहे. मस्तपैकी उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये ही aluvadi आहे ती सोडून घ्यायची आहे. खूप छान होते ही रेसिपी, चवीला खूप छान लागते aluvadi टिक्का. आपण नेहमी aluvadi तळून घेतो, पण हा एकदा तरी असा aluvadi टिक्का तयार करा आणि मला कमेंट करून सांगा तुमचा aluvadi टिक्का कसा झाला आहे तो. आता थोडंसं घट्ट करून घेणार आहे, एक दोन मिनटं जरा ठेवून देणार आहे. आता इथे एका साईडला मी aluvadi तळून घेणार आहे. तर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. तर गॅसचा फ्लेम स्लो करून aluvadi तळून घ्यायची आहे. मस्त झालेली आहे, बघू शकता तुम्ही aluvadi. आता ही aluvadi आहे ती उलटसुलट करून घ्यायची, दोन तीन वेळा उलटसुलट करून घ्यायच्या स्लो फ्लेमवर, मग छान अशा कुरकुरीत तयार होतात. तर मस्तपैकी असा खमंग असा aluvadi टिक्का तयार झालेला आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार ठेवू शकता आणि थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर ती कमी होते ग्रेव्ही. आता मी गॅस बंद करून घेणार आहे.
खूप छान अशी aluvadi तळून झालेली आहे. ह्याला लेअर वगैरे भरपूर सुटलेली आहेत, पदर तुम्ही बघू शकता. आणि छान अशी कुरकुरीत खुसखुशीत खूप चवीला छान लागते. आणि अळूवडीचा टिक्का अळूवडीचा टिक्का ही एक वेगळी रेसिपी आहे, पण हा अळूवडीचा टिक्कासुद्धा खूप छान लागतो चवीला. तर ही आजची वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.